आज बनवणार मी मस्त असं चटपटीत पिझ्झा. हा जो पिझ्झा आहे ना तो मी तावावरच बनायले, कढईवर नी कसावर नी. मी तुमले एकदम सोपा पद्धतमा पिझ्झा देखाडू तावावरच कसा बनाडा असं पोळीस नागत. तर देखा पिझ्झा हो आपला कितला भारी येले, एकदम मस्त पिझ्झा हो आपला येले. चला मी हो पिझ्झा कसा बनाडा ते आपण रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसा शेत सगळा मजामा ना? तर आज बनवणार मी पिझ्झा. आठे पिझ्झासाठी लिहिले मी 2 वाट्या मैदा. मैदा आहे ना तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितला पिझ्झा बनवणार आहेत. मला साधारण 3 ते 4 पिझ्झा ह्या बनवणार आहेत, त्यामुळे मी 2 वाट्या मैदा हो लिहिला. त्यांना टाकस मी चुटकीभर साखर. साखर तरी टाकायची की आता टाकस मी चवीपुरता नमक. नमक टाकानंतर आता टाकस मी खावाना सोडा. तर हाऊ ये ना बेकिंग सोडा आहे तो थोडासा टाकी देवाना आणि त्याला आता मिक्स कर देऊ साखरले, नमकले आणि सोडाले मिक्स करायची आपलं पीठ. आता त्यांना टाकस मी दही. दही हाऊ एकदम मेन इंग्रेडियंट्स आहे, भिजताना दही हाऊ पाहिजेलच. तर साधारण आहे ना हाई एवढे आंबट दही नाही आहे, मी पोहे खावानी 4 ते 5 चमचा दही हे टाक दिदी. दही टाकायची रातले जर तुम्ही मुरेल होई दही तर सकाळी उठी बी करा पिझ्झा तरी पण चालेल. आणि जर जास्त आंबट होईना तर दही ना प्रमाण आहे ना कमी लेवानं. आता ना याला आपण भिजलूत, येनावाला घट्टसर गोळा हो तयार करलूत आपण. थोडं थोडं पाणी टाकीसन ना या मैदाले आपण भिजलूत. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असा डो आपला तयार करणं आहे. आपला पिझ्झा जे पीठ आहे ना ते भिजाय घ्या. आता थोडंसं तेल टाक दिलं म्हणे अर्धी पळी आणि ना तेल लाईसन पण तेल चांगलं आपण चोडी लिहूत. आपला वाला मस्त पिझ्झा ना असा डो रेडी. तर येले ना साधारण 3 ते 4 तास आता आपण मुरवू देऊ. तुम्हाला जर पिझ्झा रातले करणं होई तर तुम्ही ना 4 वाजता भिजीसन ठेवा ना, आणि जर सकाळले करणं होई तर मग तुम्ही सकाळले उठता उठता 7-8 वाजता बी भिजीसन ठेवा तरी पण चालेल. तर आता ना येले मी 3 ते 4 तास आता मुरव देस. साधारण पिझ्झाना जे पीठ आहे ना त्याला मुरायचं नाही ना 3 ते 4 तास होई ग्यात. जवळजवळ 3च तास होईल आहेत, अजून 4 तास काही होईल नाही, 3-3.5 तास. तर पीठ आहे ना थोडंसं फुले घ्या आपलं आलं. तुम्ही ना सोडा जागावर आहे ना इनो पावडर किंवा बेकिंग सोडा बी टाका ना तरी पण चालेल. तर हाई पीठ मुरायल्यानंतर तेवढा मग मी सगळी तयारी हे करली ती मी तुम्हाला देखाडस. आठलेले म्हणे 3 ते 4 छोटे छोटे शिमला मिरची होतात त्या एकदम बारीक चॉपिंग करलेले आहेत, म्हणजे बारीक कट करलेले आहेत. का बरं पोरे ना खात नाहीत, गैरच चाया करतच त्या कांदा टोमॅटो सगळं निवाडी निवाडी फेकतं. जर मोठा मोठा जर आपण कापत तर त्यामुळे मी एकदम बारीक करलेले ह्या वेळेस चॉपिंग मशीन जे राहत ना त्यांनावर बारीक करलेले शिमला मिरची, कांदा पण मी त्यांनावरच बारीक करलेत. आणि एक आठलेले आहेत मी 3 ते 4 टमाटा, 5 ते 6 कांदा छोटा आणि 3 ते 4 छोट्या शिमला मिरची ह्या पण बारीक चिरलेले आहेत मी. तुमनावर आहे, तुम्ही बारीक पण चिरू शकतास, तुम्हाला जर मोठा काप आवडत होता तर मोठा पण तुम्ही चिरू शकतास, तसा काही विषय नाही, फक्त चव लागायला पाहिजे.
तसंच मी आठे थोडंसं पनीर पाडलं होतं घर, ते पनीर पण लिहिलेलं एक छोटी वाटी. आणि साधारण मला 4 ते 5 पिझ्झा करणं आहेत ना, तर मी आठे अमूलना ज्या 20वाला क्यूब राहत होता त्या लिहिलेत मी आठे चीजना क्यूब. तसंच मी लिहिले आठे पिझ्झा सॉस. तर तुम्ही ना छोटं पाऊच पण आणू शकतोस पिझ्झा सॉस ना, पण मी आठे मोठी करत रास म्हणून मोठीच बॉटल लिहिली ती. पिझ्झा सॉस नंतर लिहिले मी आठे ऑर्गॅनो. ऑर्गॅनो तुम्ही नाही बी टाका तरी पण चालेल, पण राहणे तर टाकी देवाना. तसंच लिहिले मी आठे chilli flakes, pizza mix chilli flakes आहे पण म्हणजेच मिरचीच नाही बिया, तुम्ही घरगुती मिरचीच नाही बिया राहणार तरी पण चालेल. आणि लगेच लिहिले आठे टोमॅटो सॉस. काय करू पिझ्झा नाहीत ना, पिझ्झा पीठ नाहीत ना, 3 ते 4 गोळ्या मी तोडली जात आणि त्यापैकी एक गोळा मी लिहिलेला आहे. तेल आहे ना मी आता बारीक लाटली राहू. पहिले म्हणा 2-3 गोळ्या लाटाई घेत, आता तुमले मी हा एक लाटीसून देखाडस. तर येले ना मस्त असं बारीक लाटले म्हणा, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असं मीडियम साईजमध्ये लाटलो जाते आपण. बारीक पोळी मी करली ती. आता त्याले ना काटेरी चमची लेवाणं आणि ते ना घरी ना बारीक बारीक छिद्र कर लेवाणा. हो आपण जो बनाई राहत ना तो पहिले बेस बनाडली राहणोत. देखा बारीक बारीक छिद्र आम्ही करली जात. आता मी आठे ना मनकडे जो डोसा तावा होता ना त्या पोळीसले बी वापरायचं नाही डोसासले बी, तर तो तावा हो मी गरम करायला पहिलेच ठेवला होता. खूपच जाड तावा आहे हो. हा तावा गरम करायला पहिलेच ठेवला होता. खायला अंग काही जास्त शेकणं नाही, कारण आपण आहे ना आथंग जे कांदा टोमॅटो जे बी टॉपिंग आहे ते वरतून पसरावत होता आपण, त्यामुळे खाल्ला अंग काही जास्त शेकणं नाही. देखा थोडंसं फोडे फोडी का त्या लगेचच उलटी कर साईड. आता हे जे खाल्ली साईड आहे ना ती आपली चांगली शेकणी आहे थोडीशी लाल होईपर्यंत, कारण की आपण आहे ना देखा अशा पद्धतमध्ये थोडीशी शेकी लेवाणी. आपण जे टोमॅटो आणि शिमला मिरची वगैरे त्यांना सारे ना वरूनच पसरावा आहेत, त्यामुळे हाय साईड चांगली शेकायला पाहिजे, जेणेकरून पिझ्झा जो आहे ना तो आपला कच्चा लागत नाही, एकदम भारी लागस खावाले. हा होई गया आपलावाला मस्त असा पिझ्झा बेस रेडी. आठे अजून लिहिलेले मेयोनीज. मेयोनीज नाही बी टाका तरी पण चालेल, पण राहणे तर टाकी देवाणं. मणावाला पिझ्झा बेस रेडी. तुम्ही देखू शकतास 3 ते 4 पिझ्झा बेस मी रेडी करले जाते. एक तावा माय अजून यसले आता थंड होऊ देऊत. आता ना एक पिझ्झा बेस मी लिहिलेलं आहे, तरी ना सगळ्याच मग खाले टाकस मी आता पिझ्झा सॉस. पिझ्झा सॉस आहे ना आवडीनुसार टाका ना, मी आठे जेणेकरून आहे ना 2 चमचे पिझ्झा सॉस टाकीलेस आणि ना सगळीकडे मस्त असा पसराई देस. पिझ्झा सॉस आहे ना सगळीकडे पसरवाय घ्या. आता लगेचच टाकस मी टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस आहे ना आवडीनुसार टाकीले म्हणा, थोडंसं इकडे उडी घ्या ना. तर आता तेल पण मस्त पसरायलेस मी टोमॅटो सॉसले पण सगळीकडे. टोमॅटो सॉस आणि पिझ्झा सॉस पण टाकाय घ्या. आता लगेचच टाकस मी त्यांना मेयोनीज. मेयोनीज साधारण आहे ना 1 चमची भरले म्हणा. मेयोनीज जी टेस्ट आहे ना ते एकदम भारी आहेस, खूपच घट्ट असते. 1 चमचीभर मेयोनीज मी लिहिलेलं आहे. तेल पण आता पसराई देस मी.
मेयोनीज पसरावानंतर ना मी आठे एक चीजना क्यूब जो आहे ना तो फोड लिदा आणि आठे मी बारीक एकदम किसनी लिहिले तेनावर ना किशी लेस मी आते चीजले. तर आई थोडंसं घालस पहिले खाले. अर्ध चीज मी किशी लिदं. आता टाकूत आपण भाज्या. आठे आतरस मी पहिले कांदा. कांदा आहे ना तुम्हाला आवडीनुसार तुम्ही टाका ना कमी जास्त. थोडासा कांदा मी लिहिलेस आठे. कांदा टाकानंतर लगेचच शिमला मिरची. शिमला मिरची बारीक चिरेलमुळे ना शिमला मिरची, कांदा आणि टमाट्यांची जी टेस्ट आहे ना पिझ्झाले ती एकदम भारी येस. आता शिमला मिरची टाकानंतर लगेचच टाकस मी टमाटा. टमाटा मी थोडंसं जाडसर राहू दिलेत, कारण टमाटा आहेत ना पोरे खाईलेतच, असं बी तसलं कच्चा टमाटो वगैरे आवडतच त्यामुळे. टमाटा टाकानंतर आता टाकस मी 5 ते 6 पनीरना तुकडा. पनीर नाही बी राहणं तरी पण चाली, पण राहणं तर टाकी देवानं. छोटा एकदम बारीक पीस करलेले आहेत मी पनीरना. जवळजवळ 7 ते 8 पनीरना तुकडा मी टाकी दिला. पनीर टाकानंतर थोडंसा चिली फ्लेक्स टाकस मी कुठे कुठे, म्हणजेच मिरचीसना बिया, त्याला इंग्लिशमा आहे ना चिली फ्लेक्स म्हणतस. थोडंसं चिली फ्लेक्स पण टाकी दिलं मी. लगेचच थोडंसं ऑर्गॅनो टाकस मी. राहणं तर टाकाना ऑर्गॅनो, नाही बी टाकाना तरी पण चालेल. आता ना जे अर्ध क्यूब जो उरलं होता ना चीज ना तो पण किशी लेस मी आता येनावर. जेवढं जास्त चीज टाका ना तेवढं जास्त पिझ्झा हो एकदम भारी लागस. तरी ना सगळा चीज ना जो क्यूब आहे ना तो किशी लेस मी. फ्रीज में ते लवकर काढाय ना थोडासा नरम होई जातो. तुम्ही जेव्हा पिझ्झा करशात ना तेव्हाच फ्रीज में लेवाना, काढा ना तेले, म्हणजे जेणेकरून आहे ना किसाले त्रास होत नाही. आल्लर किसाई जास्त कडक असल्यामुळे. तर हाई टॉपिंग सगळं लावाई गे. मी ना गॅस पेटाडा आणि गॅसना फ्लेम देखले तुम्ही कितला कमी, एकदम कमी फ्लेम राहू द्या ना गॅसना आणि तेनावर ना तावा ठेवाना. मी ना तावावरच करणं पिझ्झाले. जाड बुंदना जो तावा होई ना तुम्हाला जो बी जाड तावा होई ना तो ठेवाना आणि ना त्याला गरम होऊ देवाना वाटणी देखाणी. सरळ तेनावर पिझ्झा ठी देवाना आल्लर उचलीसणी. आणि आता ना येनावर मी एक झाकण ठी देस. गॅसना फ्लेम एकदम कमी राहू देवाना. एकदम सोपी पद्धत देखाडणं मी तुम्हाला पिझ्झा करानी. जे खोलगट भांडं होई ना, खोलगट ताट वगैरे होई ना, ते झाकी देवाना. गॅसनी फ्लेम आहे ना एकदम कमी राहू देवानी बिलकुल. हा होई गया मस्त आपला पिझ्झा तयार. खाले बिलकुल लटकणार नाही, कारण हा जो तावा आहे ना तो डोसासना लिंदा मी. चीज पण आपलं सगळं मेल्ट होई गे मस्त. चीज थोडं खाले थोडं वरते असं मी अर्धा अर्धा करीसन डिवाईड करलं होतं, त्यामुळे ते वरते कमी दिसलं ना. आता येले एक ताटमा काढलेस आणि सगळा पिझ्झा 3 ते 4 पिझ्झा मी असाच करलेस. हा एकदम सोपी पद्धत आहे, फक्त जो गॅसना फ्लेम आहे ना तो एकदम कमी ठेवाना. येले मी आता काढलेस.
तसंच दुसरा पिझ्झा पण मी ठेकी जाते आणि त्यानावर पण आते मी झाकण झाकी देस. गॅसना फ्लेम एकदम कमी ठेवाना. एक प्लेटमा तर काढाई घेतो. सगळ्यात मोठं जे संकट रास ना ते त्याले कट कसा कराना. तर ना खुरपणी लेवानी म्हणजे सरोटा लेवाना आणि ना एकदम प्रेस करीसनी आलर आलर असं प्रेस करीसनी त्यानावाला ज्या चार तुकडा आहेत ना त्या करी लेवाना. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटी तसं तुम्ही ना सुरी गाई बी करू शकता, जर सुरी एकदम चरकी होई तर. पण मी मला ना सरोटा काहीच म्हणजे जे ना उलथणी गाईस सोपं पडस. उलथणी, खुरपणी, तुमच्याकडे काय म्हणतस ते काही माहिती नाही. आमनाकडे तर उलथणीच म्हणतस. या होई ग्यात पिझ्झाना चार तुकडा. तर देखा कितला भारी उना हो पिझ्झा. जसा बाहेर अस ना सेम तशी टेस्ट लागस. थोडंसं चीज, थोडंसं जे साहित्य रास आपलं घरनं टाकेल ते कमी जास्त होऊ शकस. चला मग तुम्ही पण बनाडा आणि तुम्हाला जर अशाच म्हणे रेसिपी आवडते होतील तर मन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मना पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.